देशाची आर्थिक राजधानी असलेल्या आणि महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईत सर्व धर्मपंथ, भाषा आणि प्रदेशातील व विदेशातीलही नागरिक गुण्यागोविंदाने राहतात. मात्र येथे सातत्याने मराठी माणसावरच जोर जबरदस्ती केल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी माणसांना त्रास दिला जात असल्याचे तसेच मराठी बोलणार नसल्याचे सांगत ठणकवल्याचं पाहायला मिळालं होतं. आता पुन्हा एकदा भाषिक वाद समोर आला असून एका शोरूममधील मॅनेजरकडून मराठी बोलण्यास नकार दिल्याची व ग्राहकाला मराठी न बोलण्याची अरेरावी केल्याची घटना उघडकीस आली आहे. मराठी गुजराती वाद समोर आला असून मराठीत नको तर हिंदी किंवा गुजरातीत बोला अशी धमकीच रूपम शोरूममधील मॅनेजरने मराठमोळ्या ग्राहकाला दिली. त्यानंतर स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी त्याला शिवसेना स्टाईलने उत्तर दिल्याने त्याने माफी मागितली आहे. मॅनेजरकडून होत असलेल्या अमराठी भाषेच्या जबरदस्ती विरोधात ठाकरेंच्या शिवसेना विभाग प्रमुखांनी शोरूममध्ये जाऊन मॅनेजरला समज दिली. त्यानंतर हा वाद संपुष्टात आला. तत्पूर्वी क्रॉफर्ड मार्केटमधील रूपम शोरूमच्या मॅनेजरने मराठी तरुणाला गुजराती किंवा हिंदीमध्ये बोलण्यास जबरदस्ती केली होती. मी मराठी बोलणार नाही असे या मॅनेजरने म्हटले. तसेच ग्राहकालाही हिंदी किंवा गुजराती भाषेत बोलण्यासाठी दम दिला. त्यामुळे सदर ग्राहक तरुणाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्याकडे ही तक्रार केली. त्यानंतर सदर मॅनेजरला शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शिवसेना स्टाईलने समज दिली व त्यास मराठी बोलायला लावले. तसेच मराठी लोकांची माफी मागायला लावली. त्यानंतर हा विषय तिथेच संपला. गिरगावातील रहिवासी खरेदीसाठी गेले असता त्या ठिकाणच्या मॅनेजरने भाषिक वाद घातला. तुम्ही हिंदी आणि गुजरातीमध्ये बोला असे त्यांनी म्हटले. त्यावर मराठी कुटुंबियांनी नकार दिला. तसेच आम्ही महाराष्ट्रात आहोत आणि मराठीतच बोलणार असे म्हटले. या प्रकारानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि संबंधित मॅनेजरला माफी मागायला लावली. तसेच आम्ही त्याला ठणकावून सांगितले की येथील रहिवासी हे मराठीतच बोलणार असे शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांनी सांगितले.
मैंने एकदम
कधी झालंय, काय झालं?
हे संध्याकाळी 8:30 वाजता झालं. फोन माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे. मला सांग, तू बोललास की रे मला एकतर हिंदीमध्ये बोलला तर गुजरातीमध्ये, तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी?
सर, मैंने आपको बोला मेरे को जितना मराठी आएगा मैं बोलूंगा.
तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे बघ, हे ना बोललास तू.
नहीं बोला.
आणि तुझ्या पाठी जो उभा होता ना, तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून. का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
सर, मैं ऐसे नहीं बोला गुजराती.
हाँ?
शॉपिंग करायला, त्यावेळेला या रूपमचे जे मॅनेजर आहेत त्यांनी यांना सांगितलं की मराठीत नाही बोलायचं, गुजरातीत किंवा हिंदीमध्ये बोलायचं. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी त्यांची माफी मागितली आहे. माफी, हात जोडून माफी माग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.